नमस्कार, Chhaya Home Kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण चमचमीत आणि झणझणीत अशी डुबुक वड्याच्या भाजीची रेसिपी पाहणार आहोत. अतिशय पारंपरिक पद्धतीतील ही रेसिपी आहे आणि खूपच चविष्ट अशी ही भाजी आहे. तर कोणती भाजी खावीशी वाटत नसेल तर आपण ही भाजी करून खाऊ शकतो. तर चला मग आपण डुबुक वड्याच्या भाजीची रेसिपी पाहूयात.
आपल्याला जो भाजीसाठी वाटणाचा मसाला करायचा आहे त्यासाठी लागणार आहे खोबरे, धने, थोडी कोथिंबीर आणि दोन बारीक कांदे चिरून घेतले आहेत मी आणि अद्रक आणि लसूण घेतला आहे. आता आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचे आहे. तवा आपला तापला आहे तर आपण हे मसाले काढलेले मसाले भाजून घेऊयात. अगदी थोडे आपल्याला तेल टाकून भाजायचे आहे. हे पहा, आपले धने भाजले गेले आहेत. आता मी हे धने काढून घेते. त्यानंतर आपण खोबरे भाजून घेऊयात. हे पहा, आपले खोबरे पण भाजले गेले आहेत. कांदा पण आपल्याला तेल टाकून भाजायचा आहे. हे पहा, आपला कांदा पण भाजला गेला आहे. आता त्यानंतर आपले हे वाटण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. कोरडा मसाला मी बारीक करून घेते. हे पहा, खोबरे चांगले खोबरे आणि धने चांगले बारीक झाले आहेत आणि यामध्येच आपल्याला त्यानंतर भाजलेला कांदा, लसण आणि अद्रक बारीक करून घेऊया आणि त्यानंतर आपली ही कोथिंबीर पण आपण त्यामध्येच बारीक करून घेणार आहोत. चला मग हे मी बारीक करून घेते. हे पहा, आपले वाटण रेडी झाले आहे. अशा प्रकारे फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. आपल्या चमचमीत वाटणाच्या भाजीचा वाटण रेडी झाले आहेत. तर चला मग आपण वाटण भाजून घेऊन फोडणी देऊयात भाजीला. त्यासाठी गॅस चालू करून मी कढई तापण्यासाठी ठेवली आहे. आपल्याला फोडणीसाठी गरम पाणी लागणार आहे, तर त्यासाठी मी एका साईडला गरम पाणी ठेवत आहे. आपले गरम पाणी होत आहे तोपर्यंत मी आपला वाटलेला मसाला फ्राय करून घेते. आपल्याला वाटलेल्या मसाल्याव्यतिरिक्त आपल्याला काही बेसिक मसाले लागणार आहेत, त्यांना टाकणार आहे.
आपण घालणार आहोत तेल, मोहरी एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे. ते मोहरी कडकडली की आपल्याला आपला हा वाटणाचा मसाला घालायचा आहे. हे पहा, आपली जिरे मोहरी कडकडली आहे, तर हा वाटणाचा मसाला मी घालून घेत आहे. हे पहा, आपला मसाला मस्त तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. मसाला चांगला भाजला तर आपल्या भाजीला चांगला कलर येणार आहे. काळा मसाला घालणार आहोत दोन ते तीन चमचे. त्यानंतर घालणार आहोत हळद अर्धा चमचा आणि लाल तिखट घालणार आहोत एक चमचा. हे पण छान आपल्याला भाजून घ्यायचे आहे. या याच वाटणामध्ये आपल्याला मीठ घालायचे आहे भाजीचे. पहा, आपला मसाला मस्तपैकी भाजला गेला आहे. पाच ते सात मिनिटं आपल्याला या मसाल्याला भाजण्यासाठी लागतात. नेहमी लक्षात ठेवायचे, भाजीला फोडणी घालताना गरमच पाणी घालायचे आहे, त्यामुळे टेस्ट खूप भारी येते. हे पहा, आपल्या भाजीचा रस्सा चांगला कडत आहे, तोपर्यंत आपल्याला डुबुक वड्याची तयारी करून घ्यायची आहे. तर चला मग ह्या या रश्श्याला आपण थोडं उकळून देऊयात. उकळी फुटेपर्यंत आपण डुबुक वड्या तयार करून घेऊयात. आपल्याला आता डुबुक वड्यासाठी एक डो तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, ह्या ताटामध्ये मी कणिक मळून ठेवली होती. मला थोड्या पोळ्या करायच्या आहेत आणि काही भाकरी करायच्या आहेत, त्यामुळे थोडी कणिक मळून ठेवली होती. तर याच मोठ्या परातीत मी साईडला डुबुक वड्याचे पीठ मळून घेत आहे. आपल्याला जास्त भांडे भरवायची गरज नाहीये. एका साईडला आपल्याला जागा आहे, तर मी इथं तिंबून घेत आहे आपले डुबुक वड्याचे पीठ. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी डाळीचे पीठ. त्या त्यामध्ये आपल्याला घालायचे आहे चवीनुसार मीठ, त्यानंतर हळद, थोडे तिखट, त्यानंतर धने पावडर. हे पहा, आपले पीठ आता मी हे मळून घेत आहे या पाण्याने. थोडे थोडे पाणी घालत आपल्याला हे मळायचे आहे. हे पहा, आपला हा डुबुक वड्याचा डो रेडी झाला आहे. तर आपण या डोला छान गोल करून लाटून घेऊयात.
आपला हा डो रेडी झाला आहे डुबुक वड्याचा. तो आपल्याला पिठामध्ये थोडं बुडवून आपल्याला लाटून घ्यायचा आहे. डुबुक वड्याची पोळी लाटून घेतली आहे. तर आपल्याला या प्रकारे वड्या पाडून घ्यायच्या आहेत. मी वड्या रेडी केल्या आहेत आणि त्यानंतर अशा मोकळ्या करून मी आपल्या उकळलेल्या भाजीच्या रस्स्यामध्ये आपण ह्या वड्या घालणार आहोत. रस्स्याला जेव्हा उकळी फुटते त्या स्टेजला आपल्याला या वड्याच्या रस्स्यामध्ये आपल्या ह्या वड्या मोकळ्या करून घालणार आहे. ही वाटलेली डुबुक वड्याची भाजी एकदम ट्रेडिशनल रेसिपी आहे, एकदम जुनी रेसिपी आहे आणि एकदम चविष्ट अशी रेसिपी आहे. एखाद्या वेळेस आपल्याला कोणती भाज्या वगैरे खावीशा वाटत नसतील तर तुम्ही अशा प्रकारची डुबुक वड्याची भाजी करून नक्की खाऊ शकता. हे पहा, आता या भाजीला आपल्याला निदान दहा ते पंधरा मिनिटं शिजू द्यायचे आहे आणि त्यानंतर आपली भाजी ही रेडी होणार आहे.
तुम्हाला या डुबुक वड्याची भाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.